नमस्कार प्रेक्षकांनो, मंजू जी आहे ती आता सत्या आणि बलमा तिथून निघाल्यानंतर त्या बाईला जाऊन जाब विचारते. ती म्हणते की लाज कशी वाटत नाही तुम्हाला, तुमच्यापेक्षा वयाने लहान असलेल्या मुलाला तुम्ही फूस लावताय. तर ती बाई म्हणते की अहो तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय, मी असं काहीही केलेलं नाही आहे. परंतु मंजू म्हणते मग तुम्ही काय करत होता, मी तुम्हाला बघितलं होतं त्या पार्कमध्ये दोघांना सोबत काय चाललं होतं. तर ती म्हण ती म्हणते की अहो मॅडम मी फक्त मदत करत होते त्याला. तर मंजू म्हणते हो का, अशी मदत असते का, काय मदत करत होता? तर ती बाई म्हणते की त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि त्याला तिच्यासोबत बोलायची हिंमत होत नाही आहे, म्हणून आम्ही प्रॅक्टिस करत होतो, मी त्याच्यासोबत मदत करत होते की कसं बोलायचं, कसं प्रपोज करायचं. तर मंजू म्हणते की कोण आहे ती मुलगी? तर ती बाई म्हणते की ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून त्याची बायको आहे. आता हे ऐकून मंजूला खूप आनंद होतो. मंजू त्या बाईला म्हणते मला माफ करा, मी तुम्हाला खूप काही बोलले. तर ती बाई म्हणते काही नाही, it's okay. तर आता मंजू जी आहे ती तिथून निघून जाते, परंतु तिला खूप आनंद झालेला असतो. आता ती रस्त्याच्या कडाने चाललेली असते, ती रस्त्याने उड्या मारत मारत चाललेली असते. फुगेवाला असतो, त्याच्या हातातले फुगे घेते, वरती फेकून देते, फुलावाल्याला जाऊन धडकते, तिच्या अंगावर फुलं पडतात, एका गाडीला जाऊन धडकते, असे खूप सारे किस्से होतात आणि ती खूप आनंदी असते. आता इकडे डी जे, अमृता आणि अमृताची आई तिघेजण वडे खात असतात. आता डी जे म्हणतो की अमृता म्हणते लई खुश दिसतोय आज. तर डी जे म्हणतो हो माझा पहिला पगार झाला आणि आज मम्मी पण घरात नाही आहे, त्यामुळे वातावरण बघ किती शांत वाटते आणि किती सुंदर वाटते. आता सगळे हसायला लागतात. आता तिकडून रत्ना काटे येते आणि म्हणते की फोनवर बोलत असते आणि म्हणते की पंधरा दिवसाचा मुहूर्त काढा. तर आता रत्ना काटेचा नवरा तिकडून येतो आणि ती तो म्हणतो की काय झालं, कशाचा मुहूर्त, तू लग्न करते का? ती म्हणते हा. तर तो म्हणतो की अगं तुला कसं काय वाटत नाही, आपला इतका दिवसाचा सुखी संसार आहे, मला लोकं काय म्हणतील, टाकलेला नवरा आहे हा, असं तसं. तर रत्ना काटे म्हणते आता मी कशाला लग्न करू ह्या वयात, डीजेच्या लग्नाचं बोलते. तर डीजे म्हणतो की माझं लग्न कुणासोबत आहे? तर डीजेला त्याची आई म्हणते की मंजूसोबत. आता मी नीट कोर्टातून हे करून आले, मंजूचा डिवोर्स पंधरा दिवसात होऊन जाईल, मग त्याच दिवशी तुमचं लग्न लावून टाकू. आता हे ऐकून मंजूची आई खूप रडायला लागते, तिला खूप वाईट वाटत असतं. आता मंजूची आई किचनमध्ये जाऊन रडत असते, तर अमृता आणि डी जाऊन सांगत असतात. ते म्हणतात की अगं रडू नको, सत्या काय तिला डिवोर्स देणार नाही वगैरे वगैरे. आता डी जे सांगतो त्या दिवशी सत्या दादा माझ्यासमोर म्हणला की मी वाघमारेंना काही झालं तरी सोडणार नाही, डिवोर्स देणार नाही. आता हे ऐकून मंजूच्या आईला जरा बरं वाटतं. आता डी जे जो आहे तो त्याच्या खोलीत जायला निघतो, तर तिथे त्याची आई आणि वडील काहीतरी बोलत असतात म्हणून तो लपून ऐकतो. तर आता रत्ना काटे डान्स करत असते, कारण की तिला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणते आता दादाची पेन्शन, मंजूचा पगार सगळं माझ्या हातात येणार. परंतु आता मंजूचा मामा म्हणतो अगं तू वेडी झाली का, इतकाच पैसा का, तू जरा मोठा विचार कर मोठा. तर रत्ना काटे म्हणते काय मोठा विचार? तर ते म्हणतात अगं आपण पोटगी घेऊयात, पोटगी, लाखोनी पैसा घेऊयात त्या सत्याकडून मंजूला डिवोर्स दिल्याबद्दल. आता हे ऐकून रत्नाला खूप आनंद होतो, ती परत एकदा नाचायला लागतात, दोघंही नाचायला लागतात. आता हे सगळं डीजेने ऐकलेलं असतं. आता डीजे लगेच अमृताकडे जातो आणि तिला हे सगळं सांगतो. तर अमृता ही आत्या जरा जास्तच पैशाचं हे करते, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. तर आता इकडे डी जे जो आहे तो अमृता आणि डी जे दोघं मिळून ठरवतात की नो घटस्फोट मिशन आपण चालू करूया. सत्या आणि मंजूचा डिवोर्स झाला नाही पाहिजे यासाठी ते दोघं खूप प्रयत्न करणार असतात. आता इकडे जे आहे ते मंजू रस्त्याने चाललेली असते, तिला खूप आनंद झालेला असतो. आता बलमा आणि सत्या जे आहेत ते दोघेही मंजूला प्रपोज करण्यासाठी चाललेले असतात पोलीस स्टेशनमध्ये. आता सत्या तिथं गेल्यानंतर जे आहे ते प्रियाला विचारतो की वाघमारे कुठं आहे. प्रिया म्हणते की ती सकाळीच निघून गेली आणि तिच्या पाठोपाठ मा मौर्य सरांनी देखील लगेच सुट्टी घेतली आहे. आता हे ऐकून सत्याला धक्काच बसतो, कारण की त्याला वाटतं हे दोघं पुन्हा एकदा सोबत कुठेतरी गेले आहे. म्हणून सत्या मंजूला फोन करतो तर मंजू म्हणते की मी आईकडे आले आहे. सत्या लगेच फोन कट करतो, कारण की त्याला प्रियाने सांगितलेलं असतं की हे दोघे बाहेर गेले, त्यामुळे त्याला वाटतं की मंजू तिच्या त्याच्यासोबत खोटंच बोलते की आईकडे आले, परंतु ही नक्कीच मौर्य साहेबांसोबत असेल. म्हणजे आता प्रियाने पुन्हा एकदा या दोघांमध्ये गैरसमज निर्माण करून दिलेले आहेत. तर कॉन्स्टेबल मंजू ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.